हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. खूप दिवस झाला असे रुटीन ब्लॉग मी टाकलेले नाही आहेत किंवा क्लिनिंग ब्लॉग टाकलेले नाही आहेत. तर बऱ्याच जणांच्या अशा कमेंट होत्या की तू असं काम करताना जेव्हा व्हिडिओ टाकतेस ना त्यावेळेस तुझं बघून आम्हाला पण काम करायला खूप जास्त एनर्जी येते. पण मी इतके दिवस झालं व्हिडिओ टाकले नाहीत, तर त्यांचं म्हणणं असं होतं की तू टाक व्हिडिओ म्हणजे आम्हाला पण काम करायला एनर्जी भेटेल. चला, आजचा व्लॉग त्यावरतीच आहे सगळा. तुम्हाला पण काम करायची खूप जास्त इच्छा होईल, म्हणजे कामाचं कामासाठी मोटिवेशन तुम्हाला ह्या व्हिडिओमधून भेटणार आहे. त्याच्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि तुम्हाला आवडलाच ना तर लाईक करायलासुद्धा विसरू नका. जेव्हा घरामध्ये आपण रोज रोज नसतो, म्हणजे येऊ चार दिवस राहणार, परत कुठंतरी आपल्याला जायचं आहे, ह्या विचारांनी ना आपलं घरामध्ये लक्ष लागत नाही. घरामध्येच काय सोडा, पण आपलं स्वतःकडे पण लक्ष नसतं. मी जेव्हा माहेरून आले त्यावेळेस चार पाच दिवस इथं राहिले. आल्यानंतर मी व्लॉगिंग परत स्टार्ट केलं होतं, कारण चार दिवसांचा गॅप पडला होता म्हणून मग परत स्टार्ट केलं. आणि अचानक गुरुवारी रात्री म्हणजे बुधवारी रात्रीच कॉल आला की सासूबाईंची तब्येत अचानक बिघडली. म्हणजे जसं माझ्या मम्मीला सेम झालं होतं ना की बी पी वाढणं, उलट्या, नंतर ना चक्कर येणं, असं सगळं सासूबाईंनासुद्धा सुरू झालं होतं. आणि त्यांना बरंसुद्धा वाटलं होतं, म्हणजे बी पी त्यांचा नॉर्मल आला होता. तर म्हटलं की आपण लगेच जाऊन भेटून येऊ, कारण जसं मी लगेच मम्मीला भेटायला गेले तसं मला कळलं ना की सासूबाईंची तब्येत बरी नाही, तसं मला लगेच त्यांना बघायला जायचं होतं. आणि शेवटी ह्यांची आई आहे, त्यांना पण खूप जास्त वाईट वाटत होतं, म्हणून आम्ही सकाळी सकाळीच तिकडे निघून गेलो. तिकडून निघून गेल्यानंतर म्हणजे कपडे वगैरे काहीच घेऊन गेलो नव्हतं, फक्त म्हटलं की त्यांना भेटून यायचं. तर डायरेक्टली तिथं गेल्यानंतर ना मग त्यांना ॲडमिटच करून घेतलं डॉक्टरांनी. तीन दिवस ॲडमिटच होते, त्यामुळे मी तिकडंच राहिले. आणि तुम्हाला माहीत नसेल तर सांगते, माझ्या सासूबाई माझ्या दिरांकडे राहतात, म्हणजे मोठे दीर त्यांच्याकडे राहतात आणि आमच्याकडे त्या कधीतरी येतात. आणि मग जाव मोठ्या जाऊबाई आहेत ना त्यांच्याकडेच मी राहिले मग चार पाच दिवस. आणि संडेला मी घरी आले. घरी आल्यानंतर ना पण खूप जास्त विकनेसपणा आला होता, म्हणजे काय काम करण्याची इच्छा होत नव्हती. त्यात धनुसच परत स्कूल सुरू झालं होतं आणि मग सारखं बाहेर ये जा म्हटलं की घरामध्ये लक्ष लागत नाही. आणि घरामध्ये जेव्हा मी आले ना तेव्हा सगळीकडं कॉक्रोचच होते. म्हणजे संध्याकाळचे आले मी घरी आणि घरी आल्यानंतर ना बघितलं तर लाईट सगळ्या ऑफ असल्यामुळे ना सगळे कॉक्रोच बाहेर आले होते. आणि ते बघून मला इतकं कसं तरी वाटलं ना, म्हणजे विचार करत होते की आता मी कधी हे सगळं क्लीन करणार म्हणून. आणि परत ते चार पाच दिवस गेले की परत आम्हाला बाहेरसुद्धा जायचं होतं. म्हणजे अठरा जुलैला असते आमची ॲनिव्हर्सरी. आधीपासून प्री प्लॅनिंग होतं की ॲनिव्हर्सरीच्या वेळेस, म्हणजे आमच्या लग्नाला आता सात वर्ष पूर्ण झाले, तर तो प्रवास आता इथून पुढचा प्रवास ना देवीच्या दर्शनापासूनच करायचा म्हणून मग ठरवलं होतं की तुळजापूरला जायचं म्हणून, आमची कुलदेवी.
मग तिकडं पण जायचं होतं. मग जेव्हा मी रविवारी घरी आले, घरी आल्यानंतर ना सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवस आराम केला. म्हणजे सोमवार मंगळवार तर व्यवस्थित आरामच केला आणि बुधवारी मग कामाला लागले. धनुषला स्कूलमध्ये सोडून आले, त्याच्यानंतर ना कामं आवरून घेतली. म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, कपडे वगैरे बरीचशी वॉश केली होती. आणि आज हा गुरुवारचा व्हिडिओ आहे आणि गुरुवारी संध्याकाळीच आम्हाला तुळजापूरला जायला निघायचं होतं. आता आपण बाहेरगावी जाणार आणि घर आपलं बंद राहणार. मग मी म्हटलं की आहे आपल्याकडं वेळ, तर किचन पण छान असं क्लीन करून घेऊयात. रात्री अंड्याची भाजी बनवली होती, म्हणजे पोळी बनवली होती, तर इतका स्मेल येत होता ना. मला चिकन खायला आवडतं पण अंडं अजिबात आवडत नाही, म्हणजे त्याचा स्मेल अजिबात आवडत नाही. आणि जसं की मी म्हटलं तुम्हाला घरामध्ये कॉक्रोच पण झाले होते. आज माझ्याकडे भरपूर टाईम होता, बऱ्यापैकी कपडे धुतलेलीच होती मी, काय कपड्यांचं आज मला जास्त टेन्शन नव्हतं आणि फक्त किचनचं टेन्शन होतं, जेणेकरून ते कॉक्रोच वगैरे परत मला दिसून येत आल्यानंतरनं. म्हणून म्हटलं वेळ आहे तर आपण हे सगळं क्लीन करून घेऊयात. हळूहळू पहिल्यांदा सगळी ती भांडी घासून घेतली आणि गॅस मी तुम्हाला सांगितलं की अजिबात स्क्रब वगैरे करत नाही मी गॅसवरती, कारण तसेच डाग दिसतात मग, म्हणून हाताने मस्त पुसून चकाचक घेतला. आणि जे स्टील आहे ना आतून कोटिंग ते घासणीने घासून मस्त गॅस पुसून घेतला. किचन ओटा सगळा साफ केला. त्याच्यानंतर ना हे जे आपले बॉक्स बनवलेले आहेत ना ते क्लीन करायला घेतले. त्याच्यामध्ये मला वाटते भरपूर सामान ठेवलं गेलेलं आहे, म्हणजे एअर फ्रायर असू देत किंवा ओव्हन असू देत, त्या सगळ्या गोष्टी तिथं त्या दोन बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत, सगळ्या व्यवस्थित बसतात. आणि पार्टिशन पण करून घेतलं आहे. मला हवं आहे तर मी पार्टिशन पण टाकू शकते, नाही तर मग एक सिंगल बॉक्स म्हटलं तरी ठेवू शकते. असं मी बनवतानाच बनवून घेतले, कारण वस्तू कधी छोट्या मोठ्या असतात त्याच्यामुळे. बाकी घरामध्ये भरपूर पसारा आहे, म्हणजे किचनमध्ये. खरंच सांगते, जेव्हा घरामध्ये असा पसारा होतो ना त्यावेळेस घरामध्ये थांबायची अजिबात इच्छा होत नाही. असं वाटतं की सारखं मग बाहेरच कुठंतरी जावं. इतक्या भरण्या वगैरे रिकाम्या झाल्या होत्या ना, त्या सगळ्या व्यवस्थित ठेवल्या. जे पापड कुरड्या वगैरे ठेवले होते ना ते डबे पण व्यवस्थित पुसून घेतले. अजूनपर्यंत तर काय मी स्टीलचे डबे अजून घासलेले नाही आहेत बरं का, पण मी ते दोन तीन दिवसामध्ये जसं मला वेळ भेटेल ना तसं सुरू करणार मी. आणि आता काय मला वाटते लवकर कुठं जाणं होणारच नाही, आपण घरामध्येच असणार आहे. तर घरामध्ये राहिल्यानंतर ना काय होतं माहिती आहे का, आपलं प्रत्येक गोष्टीकडं ना एकदम बारकाईने लक्ष असतं. काय संपलं आहे, काय राहिलं आहे किंवा काय टाकून द्यायचं आहे, फ्रीजमध्ये काय नको आहे ते किंवा काय हवं आहे, ते सगळ्या गोष्टींचं लक्ष राहतं. पण बाहेर जाऊन आल्यानंतर ना मग त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. त्यात धनुची स्कूल आहे, सोडायला जा आणायला जा, त्यामुळे मी थोडासा कंटाळा करत होते. पण आता माझं रुटीन इतकं छान बसले ना, म्हणजे मी शब्दातसुद्धा सांगू शकत नाही. त्याला सोडायला जायच्या आधी बऱ्यापैकी सगळी कामं आवरून घेते आणि आल्यानंतर मग फक्त धुणी भांडी असतात तेवढं करायचं आणि निवांत राहायचं. मग एडिटिंगला व्हिडिओ एडिटिंगलासुद्धा वेळ भेटतो आणि व्हिडिओ शूट करायला पण मग वेळ भेटतो आणि मन लावून व्हिडिओ शूटिंगचं काम परत सुरू केलेलं आहे. चला आता पाठीमागचा जो सेक्शन आहे तो सगळा क्लीन करून झाला आणि इकडचं मी काय क्लीन करणार नव्हते, कारण मी जेव्हा गॅस वगैरे पुसून घेते ना तेव्हा नेहमीच त्या काचांवरती हात फिरवत असते. बऱ्याच जणांना असं वाटतं की मी किचन वगैरे कशानं क्लीन करत असते, म्हणजे ट्रॉली वगैरे कशानं पुसते. तर आत्ता मी कम्फर्टचं पाणी घेतले, थोडंसं पाणी आणि थोडंसं कम्फर्ट असं टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. थोडंसं डिशवॉशर जे लिक्विड असतं ते टाकलं, व्यवस्थित मिक्स करून मग त्यानेच मी पुसायला घेतलं. डिशवॉशर टाकल्याने काय होतं माहिती आहे का, इतकी त्या ट्रॉल्यांना शाईन येते ना आणि कम्फर्टमुळे स्मेल चांगला येतो. घरामध्ये कधी बनाना वगैरे आणलं किंवा मँगो वगैरे आणले तर त्याच्यावरती थोडेफार चिलटे होतात ना, ते त्या मिररवरती पाठीमागच्या बसतात, ज्या काचा आहेत ना त्याच्यावरती. मग त्यासाठी मी कम्फर्ट टाकत असते जेणेकरून ते वासानं जावेत म्हणून. आणि आज झालेच होते घरामध्ये जास्त चिलटं, पण ती गेली सगळी. त्याच्यानंतर ना मग मी आले बाहेर, म्हणजे किचन माझं टोटली क्लीन करून झालं होतं. फरशी वगैरे मला वाटते अजून पुसायची बाकी होती, पण मी सांगितलं ना कपडे वगैरे कालच्या दिवशी मी खूप जास्त धुतले होते, ते सगळे छान असे सुकले होते. इतके रुमाल मी किचनमध्ये वापरायसाठी काढलेत, म्हणजे डीमार्टमधून चारचा सेट आणला होता, त्यातले चारशे चार रुमाल सगळे वरती आले आणि ते असेच पडले होते इकडे तिकडे आणि त्यांचा लगेच स्मेल यायला लागतो म्हणून ना मस्त धुतले होते आणि बाहेर उन्हामध्ये सुकवून घेतले. बघूच शकता आज गॅलरीमध्ये छान असं कडक ऊन पडलं होतं, त्यामुळे बऱ्यापैकी कपडे वाळलेलीच होती. जे कपडे वाळले नाहीत ना मी तशीच ती परत सुकण्यासाठी गॅलरीमध्ये ठेवून दिली आणि बाकीचे मग काय टाईम भेटेल तसं कपडे धुवून घेणार होते. आज संध्याकाळी आम्ही जाणार होतो तुळजापूरला, त्याच्यामुळे ही सगळी आवरावर सुरू होते. घरातली सगळी कामं आवरून घेतली एकदम चकाचकमध्ये. घरामध्ये एक भांडंसुद्धा मी ठेवलं नव्हतं, दुधाचं भांडं, चहाचं भांडं ते सगळं घासून ठेवलं. जे आम्ही कपडे चेंज वगैरे करून गेलो ते बाहेर सुकण्यासाठी टाकले. धनुचे स्कूलचे कपडे धुवून टाकले जेणेकरून आम्हाला यायला उशीर झाला तरी त्याचे कपडे छान असे सुकले जावेत म्हणून. घरातलं सगळं आवरून घेतलं आणि मग आम्ही वल्लभनगरला म्हणजेच पिंपरी चिंचवडच्या तिथं गेलो स्टँडवरती, कारण दहा वाजताचं रिझर्वेशन होतं बसचं. तिथं गेल्यानंतर ना मग आम्हाला एक तास थांबावा लागला, कारण हे फर्स्ट आमचं हे होतं, म्हणजे पहिल्यांदाच आम्ही असा अनुभव घेत होतो रिझर्वेशन वगैरे करून आम्ही कुठंतरी बाहेर निघालो आहे असं. दहा वाजता कंप्लीट बस हलली, म्हणजे नऊ वाजता आम्ही तिथं पोहोचलो. नऊ ते दहा एक तास बसलो आणि त्याच्यानंतर ना मग बस आली आणि बसचा प्रवास सुरू झाला. आणि खूपच म्हणजे पहिल्यांदाच आम्ही इतक्या लांब निघालो होतो धनुषला घेऊन. असं तर आम्ही अजून एवढी मोठी जबाबदारी काही घेतली नव्हती आत्तापर्यंत की त्याला घेऊन इतक्या लांब जायचं आहे म्हणून. पण असू देत म्हटलं आपण पण ट्राय करूयात किंवा कसा अनुभव येतो आहे कसं नाही ते सगळं बघूयात म्हणून. जाता जाता गणप दगडूशेठचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर ना मग पहाटे सहा वाजता आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचलो. आज आमच्या लग्नाला सात वर्ष कंप्लीट झाली. मगाशी सांगितल्याप्रमाणे सात अठरा जुलैला असते आमची ॲनिव्हर्सरी. तुळजापूरमध्ये सकाळी पोहोचलो, म्हणजे दहाला जे बसमध्ये बसलो होतो ते पहाटे सहाला आम्ही बसमधून उतरलो. त्याच्यानंतर एक छान अशी रूम बघितली, तिथं सगळी म्हणजे एवढी काही क्लिनिंग वगैरे नव्हती, पण तसंच कसं तरी आंघोळ वगैरे केली आणि लगेच आम्ही मंदिरामध्ये आलो. बॅग पण आम्ही सोबतच आणली होती, म्हटलं जिथं आम्ही ओटी वगैरे घेणार ना तिथं ठेवणार ब बॅग आणि मग रूमचं लगेच भाडं पण वाढतं नंतर ना बॅग वगैरे ठेवली आपण जास्त वेळासाठी घेतली तर. तिथं फक्त आंघोळीसाठी रूम घेतली होती. मी मस्त अशी साडी वगैरे घातली होती. साड्या माझ्या सगळ्या मम्मीकडं आहेत, इतक्या छान छान साड्या, त्याच्यामुळे त्याच त्याच साड्या परत मला रिपीट कराव्या लागत आहेत, त्याच्यामुळे मला खूप जास्त वाईट वाटत होतं. ओटी घेतली आणि सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं, तिथं तेल वगैरे घातलं आणि तिथूनच मग आमची दर्शनासाठी सुरुवात झाली. आज होता शुक्रवार आणि शुक्रवार असल्यामुळे ना मंदिरामध्ये गर्दी असणार म्हणजे असणारच, पण खरं सांगते मी तुम्हाला की सकाळी सात सव्वा सातच्या दरम्यान आम्ही मंदिरामध्ये गेलो होतो दर्शनासाठी. तर आम्हाला पावणे अकराच्या आसपास आमचं काहीतरी छान असं दर्शन झालं. मंदिराच्या बाहेरच ना उजवा डावा असं काहीतरी दगड आहे तिथं आणि भरपूर लोकांची गर्दी होती. आपल्या मनात जे आहे ते पूर्ण होणार का नाही असं म्हणतात, पण आम्ही तिथं काही गेलो नाही. लगेच मंदिराच्या बाहेर आलो आणि आमच्या इकडे असं म्हणतात की तुळजापूरमध्ये गेल्यानंतर ना तिथल्या बांगड्या घालून येतात. दोन का होईना पण बांगड्या घालतात म्हणजे घालतातच, ते चांगलं असतं. आणि मग मी तिथं माझ्यासाठी बांगड्यासुद्धा भरल्या, म्हणजे दोन दोनच घातल्या फक्त हातांमध्ये, जास्त पण नकोत म्हटलं, कारण सारखं सारखं काय असल्या बांगड्या घालणं होतच नाही. आणि मग घरच्यांसाठी पण चुडे वगैरे घेतले, त्यांच्यासाठी पण बांगड्या वगैरे घेतल्या थोड्याशा. आणि खूप जास्त भूक लागली होती. धनूसाठी एक गाडी घेतली बस, बाकी काहीच नाही तिथून आणलं. प्रसाद वगैरे घेतला आणि तिथंच एका ठिकाणी मग मिसळपावचा मस्त असा नाश्ता केला आणि मग परत परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली. म्हणजे अडीच वाजताचं रिझर्वेशन होतं रिटर्नचं, तर आमची बस साडेचार वाजता आली. इतका वैताग आला ना, म्हणजे साडे अकरापासून आम्ही जे स्टँडवरती बसलो होतो ते साडेचार वाजेपर्यंत स्टँडवर बसलो होतो. आणि यांची इतकी धावपळ झाली ना, म्हणजे रिझर्वेशन कॅन्सल करायचं त्यांचं चाललं होतं, तर ते अर्ज लिहून दिला, त्याच्यानंतर ह्याची साईन घे, त्याची साईन घे, त्या लोकांनी इतकं पळवलं बेमाफच. संध्याकाळी बस एका ठिकाणी जेवायला थांबली, तर आम्ही डाळ खिचडी मागवली होती, ते खाल्लं आणि परत परतीचा प्रवास आमचा सुरू झाला. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.